नमस्कार मित्रांनो आणि प्रवासी बंधू भगिनींनो, बातमी पुण्यातून आहे. शिवाजीनगर एस टी बस स्थानकाची उभारणी लवकर सुरू होणार. शिवाजीनगर एस टी बस स्थानकाच्या उभारणीसाठी महामेट्रो आणि एस टी महामंडळ यांच्यातील करार अंतिम टप्प्यात आला असून येत्या तीन वर्षात बस स्थानकासह येथे भव्य संकुल उभारण्यात येणार असल्याची माहिती छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी कळवली आहे. या संदर्भात विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडून गेल्या वर्षी शिरोळे यांनी प्रश्नाला वाचा फोडली होती. त्यानंतर दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांशी अनेक बैठका घेत समस्येतून त्यांनी मार्ग काढला होता. या संदर्भातच शिरोळे यांनी नुकतीच महामेट्रो महाराष्ट्र महारेल कॉर्पोरेशन लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हार्डीकर यांची भेट घेतली होती. महामेट्रोच्या जनसंपर्क आणि प्रशासन विभागाचे कार्यकारी संचालक हेमंत सोनवणे हे देखील यावेळी उपस्थित होते. त्याबद्दल अधिक माहिती देताना सिद्धार्थ शिरोळे म्हणाले, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना याबाबतचा आराखडा तयार करण्यात आला होता. मात्र महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर अडीच वर्षाच्या काळात या संदर्भात काहीही हालचाली झाल्या नाहीत. महायुती सत्तेत पुन्हा सत्तेत आल्यानंतर उपमुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मी याबाबत पाठपुरावा केला होता. एस टी महामंडळाने त्याचा आराखडा महामेट्रोकडे दिला आहे. आता पी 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 तत्वावर हा प्रकल्प उभारण्यात येणार असून महामेट्रोने त्याच्या कराराचा मसुदा बनवला आहे. येत्या पंधरवड्यात याबाबतचा अंतिम निर्णय घेण्यात येईल, असेही शिरोळे यांनी सांगितले आहे. शिवाजीनगर एस टी बस स्थानक आणि संकुलाचा प्रकल्प सुमारे दोनशे पन्नास ते तीनशे कोटी रुपयांचा असून मेट्रो रेल्वे आणि एस टी बस गाड्या एका ठिकाणी उपलब्ध असल्याने पुणेकरांची मोठी सोय होईल, असेही शिरोळे यांनी सध्या म्हणाले आहेत. सध्या शिवाजीनगर मेट्रोचे भुयारी स्थानक सुरू झाले आहे. येत्या वर्षभरात हिंजवडी ते न्यायालय हा महामेट्रो मार्गही लवकरच सुरू होईल, अशी माहिती देण्यात आली आहे. हिंदुस्थान समाचार भूषण राजगुरू, हर्षदा गावकर यांनी ही बातमी दिलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.